आंबे आणण्यासाठी आम्ही कनसेवाडीला आलोय दोघ जण. आंबे आता शेवटचा, कारण पावसानंतर आम्हाला जमणार नाहीये. पाऊस पडल्यानंतर ते खराब होऊ शकतात. या साईडला पाठीमागं बागा बागा किती भारी, म्हणजे असं जणू काय समुद्राच्या बीच वरती कशी नारळ झाडं असतात.
कोकणात गेल्या एवढं चांगलं लोकेशन दिसतं ना.
हा हा असं इथपर्यंत फील वाटतंय. साईडला तुम्ही इथून तिथून नारळाच बाग दिसत. लय जणांचा मी या अगोदर डायरेक्ट घरी पेटी आणली होती, पण आता डायरेक्ट मालकाच्या घरी आलोय आम्ही. तुला ते जे सिमेंटचं घर दिसतंय, ते मोठी बिल्डिंग, ते त्यांचं घर आहे. आणि आम्ही त्या ठिकाणी आलोय.
हे गेले का?
आम्ही खास आवर्जून यांच्या तुम्हाला फोन केला मी आज कशा आवाजावर ओळखला असं मी समोर कशाच बघितलंय.
हा. झालं. आणि मी तरी तुम्हाला कशाच बघितलं, तुम्ही मसा त्या ह्यांच्या बरोबर आलता.
गणेश पवार दोन वर्षापूर्वी.
हा, बरोबर आहे ना.
पण आता काय तिकडे आंबेच आहेत ना, तिकडे आहेत ना तुमचे आंबे येते मी.
हा, हे काय ही जी दिसते ना बघा, पॉलिहाऊसच्या पलीकडून.
हा
हे छोटे.
नाही नाही, पॉलिहाऊसच्या पलीकडून छोटे तर आहेतच. आता नवीन लागवड परत खाली लावले काही साडेचारशे झाड लावले केशरचे.
ते आंब्याचे केशरच आहे.
अरे बापरे, इतके
केशरचे
कुठून आणले आमचे रोप?
छान लागतात ना आंबे.
रोपा कर्जतवरून आणले. हा
आंबे एकच नंबर लागले.
अहो संपले आम्ही, लेट संपले.
हा, तेच म्हणतो मी. हा, तेच ना, बाहेर फक्त लेट आला एवढंच.
तुमचं ही फिल्टर पण आहे का?
हा, अरे
कुठं जात आहे?
या श्रीगोंदा पॉलिहाऊससाठी थोडंसं चालायचं.
लय व्यवसाय आहेत तुमचे मग, शेतकरी माणसं आहेत, चांगलं आहे.
आता काय करता, पर्याय नाही दुसरा.
कुठे घरात आहेत का डायरेक्ट आपल्याला आंब्या झाडावर
हा, काही चालली निवडच. नाही नाही नाही, निवड चालली तुम्हाला.
निवड चालली का?
हा
बरं चल. प्रकारचं आहे होय, ती जे समोरचं आंब्याचं झाड आहे ना, ते कोणत्या प्रकारचं आहे?
हा, ते नीलम मधून आहे.
नीलम म्हणजे ते आपलं केशर नाही ना?
हा, केशर नाही, केशरी काय तर मग पलीकडे मला केशर.
केशर कसलं असतं? ती पलीकडे दिसते ती.
हा,
बरं बरं. लय बाग केली तुम्ही लिंबूनी काय
हा, डाळिंबी आहे, लिंबुनी आहे,
राहिलं तुम्ही तर अस्सल बागायतदार याला म्हणते.
पपई आहे, पपई बी आहे. आताच पडून दिले.
कोण आहे, कोण निवड हे करतं सगळं?
वा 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 वा, खास आंबे
तिथलं जास्त आता.
पिकलेत ना,
हम्म.
आता येणला झालं ना ताई, येणला झालं.
नादच करायचं नाही. काजल
हम्म? किती झाड आहेत आता चालू?
चालू तीन चार झाडाचा माल आहे हा. पण झाडं कशी अगदी हाय पाय मोठी.
आणि किती मोठे?
हा,
क्लास. आता आम्हाला एखाद दोन चार एखाद किलोच पिकलेले न्यायचे नाहीत, कच्चेच न्यायचे, म्हणजे जसे जसे पिकत.
मी कुठं काय म्हणते तुम्हाला, तुम्हाला जशी न्यायची तुमच्या आवडीनुसार न्या.
कुठे आहेत कच्चे बऱ्यापैकी?
हे सेम आहे ना?
होय, हे काय यातलेच कच्चे काढावं लागतील मग आम्हाला. होय, काय पर्याय नाही ना.
हा, चालतंय की.
नाही आम्ही जसं जसं नाही एक सगळे पिकलेले म्हणले उपयोग नाही ते
हा, चालतंय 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 ना, चालतंय.
त्यांना खायचे अजून पंधरा दिवस.
बिल बिल येऊन जा.
खा ना,
<laughs>
त्यांना खायचे
खायसाठी तर ते
पंधरा दिवस खायचे त्यांना.
खायचे खायचे परत पाऊस पडले आता काय विषय संपला डायरेक्ट.
खाऊ द्या, काय बिघडत नाही. हा
एक आम्हाला दे ना काहीतरी खोक काहीतरी दे ना तयार करून. बनवणार तुम्ही आता हे?
हा,
वा वा, बनवा आम्हाला दाखवा तरी कसं बनवता येतच.
स्पेशल त्याच्यासाठी तुम्ही एवढं डेप्पो लावलेला आहे म्हणजे.
हे तेच आहे का?
नाही, मिरचीसाठी शिमला आहे आपली.
नाही, हे मिरची
मिरची पण आहे का?
अरे बापरे,
हा हा,
काय हे बागा काय काय करते ते का?
सगळं सगळं सगळं.
अपडेटेड शेतकरी ते.
रंगीत
शेती ही तुम्ही बिझनेसच्या अँगलने बघितली बरं का, खरं आवडलं मला. तूर उडीद कसं येईल रेग्युलर करणाऱ्या माणसांचं काय खरं आहे हे असं.
हा की. हा, आहे ना, बरोबर आहे.
हे समोर आपला तायवान पेरू.
किती क्षेत्र आहे तुमचं?
काय नाही, नऊ एकर क्षेत्र आहे, एकटाच पोरगा आहे. मुलगी माझी एम एस सी केली तर श्रीगोंद्यातच आपल्या.
हे ही ही हा,
हा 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 हा
हे आपला तायवान.
तुम्हाला वाटलं का बिहारी फेरी आणले ते युपी वाले? <laughs> चेहऱ्याला लय भारी हा सेम जुळतोय.
मला काय माहिती आता हे.
म्हणजे तुम्ही नऊ एकरात, आता आम्ही बी सात एकर शेती झाली आम्हाला, असलं काहीतरी विचार केला पाहिजे.
हा हा.
तुम्ही सगळे बघायचं नाही.
नाही नाही, करा ना जरूर करा. कुठं शेततळ्या का हे समोर दिसते ते शेततळ दहा बारा गुंठ्याचे पहिला शंभर टक्के.
हा, मग क्षेत्र किती? ह्या ह्या तुम्हाला एक माझ शब्द अ, माझ शब्द आहे बरं का तुम्हाला, तुम्ही नऊ नऊ अकरा अजून अठरा तर नऊ किंवा अठरा अजून घेऊ शकतात.
कुणी झोपली, सगळी झोपली होती एकटा उभा राहिला. ते काय व्हायचा विषय ते पुढे.
घेता ना तुम्ही, ए- एवढं तुम्ही डेव्हलप केलंय ना, घेऊ शकतात ती.
हा,
हो का हसाय आलं तिला सुद्धा खरं वाटतंय. म्हणजे
हे काय केलंय, हे काय केलंय
पॉलिहाऊस नसेल पाहिलं तुम्ही?
कोणता
हा
बाया, ते काय केलंय?
पॉलिहाऊस नसेल पाहिलं?
ते गांडूळ खत त्यांचं
पॉलिहाऊस नसेल पाहिलं हो.
पॉली हाऊस म्हणजे?
ते जे व्हाईट पेपरचं दिसतंय का, संरक्षित शेती.
ते पॉलिहाऊस आहे.
हा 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 ती काजल
सुरुवातीला
हा, म्हणजे तसलं पण केलंय का तुम्ही?
पॉलिहाऊस आहे.
बर
त्यात मग त्याच्यामध्ये काय
शिमला आहे आता.
रंगीत डोबळे.
कॅप्सिकम.
हे त्यांनी बघा ना कधी तसलं काहीतरी केलंय.
गांडूळ खताचे.
ती वय ती पलीकडं हे आहे ना, ही दिसते ती.
हा, गरवाऱ्याचे. हां.
हां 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 काजल
पाऊस चांगला झाला इकडं ना?
बरं.
घे बरं. काय डबल टाकावं लागेल का?
नाही, एक वर आणि एक खाली पॅकिंगला.
बरं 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 चांगली पॅक केले
असं ॲपलचं ते आहे ना.
हां
का?
बरं, तुम्हाला कसे पाहिजे तसे टाका.
हां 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 कच्चे जास्त घे, पिकला नाही आपल्याला घ्यायचं. दोन तीन घे कॅरेट जवळ, तीन नंतर ॲडजस्ट करतो मी बी टाकू लागतो.
होय काका, आता आमची पाच सात एकर शेती झाली, पण आमचं कसं शेती करायला जास्त माणसं नाही.
हां.
तुम्ही कशी मॅनेज करता शेती?
मॅनेज दोन मजूर घ्यावंच लागतात ताई.
मजूर भेटतात काही का नगरून आणता?
भेट भेटते भेटते हा, फक्त
भेटतात ना?
तुम्ही म्हणजे
लय लय हा- थोडंफार हातापाय.
गरजेनुसार चालायचं. त्यांच्या बी गरजा भागवायच्या, आपली बी का म्हणजे वेळ साधून घ्यायची, अशा बेसवर चालायचं, बाकी काही नाही.
हां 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 हां
हम्म तुम्ही काय काय पीक घेता, कसं घेता?
पीक म्हणजे आता टोटल फळबाग आहे माझा. ऊस हा विषय माझ्याकडे एक एक ऊस नाही राहणार.
आणि लोकांना इथं तुम्हाला रेग्युलर लोकांना काय होत असेल, चल एक दीड लाख रुपये ते ऊस घ्या करून, आहे ना?
हा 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 हा, आहे ना.
तुम्ही एक सीझन हाणला तरी काम होतंय तुमचं ती.
तेच म्हणायचे मला. आता हा आंबा तुम्ही चालवलाय चारच झाडाचं साठ सातशे पुढे बोलावतोय मी.
हां साठ काय?
साठ हजाराच्या पुढं.
चार झाडात?
म्हातारपणाला हेच करायचा विचार आहे आमचा, पण सध्या नको, सध्या लावून द्यायचे फक्त.
चारच झाड. हा, ते. तुम्ही काय केलं पाहिजे बरं का, आपल्याला ज्या गरजेनुसार जे आता ही जैविक समजू आपण याला, कार्पेट नाही.
हां
तुम्ही आडी स्वतःहून पाहिली, निवडताय बी तुम्ही स्वतः हाताने भरताय, पूर्ण जैविक आपल्यासाठी करा, जगासाठी केलं खड्ड्यात.
हां
मी ह्या मताचा आहे.
हां हां हां
जे करायचं ना आप म्हणजे ग्रॅज्युएशन झालं
तुमचं शिक्षण किती?
तुम्ही काहीतरी हे लावलं होतं मध्ये मगाशी.
विषयच नाही. तुम्ही असं नवीन आदर्श द्यायचं काम केलंय बरं का, म्हणजे जे कोणी व्हिडिओ बघते ना.
आहे, बरोबर आहे. आणि भाग कोणता आहे हो ग्रामीण, ग्रामीण भागात ह्या वाटा पाडायचा सोपा खेळ नाही.
एवढे की म्हणजे
नगरवरनं दोरी आणावं लागली मला पॉलिहाऊसमध्ये स्टेजिंगला, नगरवरून श्रीगोंद्यात ती दोरी नाही.
हम्म हम्म ट्रॅक्टर बी घेतला काय छोटा?
घेतला ना फार्मा ट्रॅक आहे चार सत्तरचं कोटेशन.
एक नंबर.
हां,
सनी देओलची ऍड आहे चार फार्म ट्रॅक.
आणि टोटल शेतीला कंपाऊंड आहे सर, टोटल.
हा आहे ना.
हा टोटल.
कंपाऊंड आहे का?
हा कंपाऊंड पर्याय नाही याला,
मग आंब्याचं म्हणलं रोजचेच नितीन पाडून.
तिकडे जाऊ आपण.
त्याच्यामुळे तरी वाचले आपण.
पॉलिहाऊसकडे जाऊ.
पॉलिहाऊसकडे जाऊन तुम्हाला म्हणजे सविस्तर.
जाऊ जाऊ जा जाऊन एकदा हे भरू.
हा चालतंय की.
लय एक नंबर. अख्खी पेटी भरली काजल, एवढं खोकं मोठं.
बापरे, किती किलो झाले?
हा बघा आता.
बावीस किलो झाले.
हो यांच्याकडे आंबे एवढे एवढे ही खोकेच दिलेत म्हणायचे.
तिकडे त्यांनी ठेवलेले आहे ना वाटतं.
हा ते बदाम बी आहे तिकडे,
बदाम कसला असतं बघू तर मग.
बदाम म्हणजे ते जीचा त्यांचा आहे.
बदाम आहे ना ते बी खूप टेस्टी. ही बदाम अयो केवढा आहे आंबे ती बदामचे.
बदामच आहे पूर्ण बदाम आहे,
हा हो आंबे आंबे
बापरे,
पूर्ण बदाम.
अर्धा किलो बरं.
लय वेळा लय वेळा.
हा होय अर्धा किलो बरं. कोणता यातला बदाम कोणता आहे?
ठीक आहे.
हा बदाम आहे का?
हेच आहे ना?
हा
चल कसली म्हणले
अतिशय कातडी कातडी त्याची नाजूक.
थोडं दाबलं की काय होतं?
हा आता हे केशर तुम्ही आदळीत आपटीत न्या, नो टच,
हां याचं काय होतं तसं?
खराब होतं ना?
पण ह्याचं खराब नाही, दबल्या जातं बागास.
बिलबिल होतं ना, म्हणजे बरं नाही
आणि मग घेणाऱ्याला किंवा आपण काय हा काहीच त्रास काहीच नाही,
पण याचा रस करताना पण थोडस पिळलं की काहीच राहतच नाही.
मोकळं होतं तवाच.
कुईच राहते फक्त, कुईच राहते.
हा,
पाहिजे चव एकाची
नाही नको आता. एक एक तेच म्हणजे एक टाकून घे कळेल तरी. मी खरी खाईन ना.
कसं लागतंय ते.
हा
सॅम्पल म्हणून न्या.
चल. म्हणजे झाड किती बदामचे?
हा, एकच झाड आहे.
एकच झाड आहे का?
हा एकच झाड.
एका झाडाला एवढे झाडे आंबे लागलेत?
हा एकाला एवढं जवळजवळ माझ्या मते अडीचशे किलो काढलं
एवढे आंबे लागले?
इथं नाही टाकता येत.
होय हो लय आंबे निघले मग.
एका. हा ते झाड दाखवतो ना तुम्हाला आता. पॉलिहाऊसकडे जायचं आहे ना आपल्याला, असणारी झाडाची अवस्था.
हां चालेल मग.